जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 18वा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत नेताजी पालकर. राजांचा प्रत्येक शब्द नि शब्द आठवतो आहे आम्हाला. त्यांचा प्रत्येक अंदाज खरा ठरल्याचं मी पाहिलं आहे. त्यांनी बांधलेला कोणताच आडाखा कधीच चुकलेला नाही. त्यांची प्रत्येक गोष्ट खरी ठरल्याचं आम्ही अनुभवलं आहे आणि म्हणूनच राजांचा शब्द म्हणजे आम्हाला जीव की प्राण ठरला आहे. परिसाच्या स्पर्शानं लोखंडाचं सोनं होतं असं म्हणतात. खरं खोटं याचा पडताळा निदान आम्हाला तरी आलेला नाही आणि तो पडताळा पाहण्याइतका अवसरही आम्हाला कधी प्राप्त झाला नाही. याबद्दल आम्हाला खेद वा खंत काहीच वाटत नाही. मात्र राजांच्या सहवासानं असंख्य माणसं वीर ठरली, त्यांच्यात जिद्द निर्माण झाली, एका नव्या चैतन्याने भारावून गेली, एवढं मात्र खरं. स्वाभिमान, धर्माभिमान, देशाभिमान असा उरलाच होता कुठे? यवनांनी मंदिराच्या मशिदी बनविल्यामुळे संकटकाळी आधार मागायला, नवस करायला आणि मागणं मागायला किंवा व्रतवैकल्य करायला देवच उरला नव्हता. मग हिंदू म्हणवणाऱ्यांनी जायचं कुठं? कुणाचा आधार शोधायचा? कुणाला शरण जायचं? हाच तर खरा प्रश्न होता. दिवसातून 5 वेळ कानावर येणारा यवनांचा नमाज ऐकून वाटायचं आपल्याला परमेश्वरानंच दूर केलेला आहे, आपल्याशी फारकत घेतली आहे त्यानं. तुम्ही माझे कुणीच नाही, कुठेही जा, हवं ते करा, असंच जणू त्यानं सांगितलं असावं. आणि म्हणूनच मराठी माणूस धर्म विसरला होता. देश तर त्याला उरलाच नव्हता. फक्त उरली होती 2 वेळच्या अन्नाची फिकीर आणि प्राणाची भीती. जगायचं असेल आणि 2 वेळचं अन्न प्राप्त करायचं असेल तर यवनांना शरण जाण्याशिवाय दुसरा मार्गच नाही, याची प्रत्येकाला जाणीव झाली होती. आणि म्हणूनच हिंदूतल्या 18 पगड जातींचा लोंढा यवनांकडे धावला होता. यावनी चाकरी हाच प्रत्येकाचा आधारस्तंभ बनला होता. यवनांचं लांगुल चालन हे कर्तव्य बनलं होतं. त्यांची खुशमस्करी हेच आपल्या जीविताचं साधन याची प्रत्येकाला खात्री होऊन चुकली होती. हिंदूंमधला स्वतःला थोर थोर पराक्रमी समजणारी माणसं देखील विजापूरच्या दरबारात पातशहाला कुर्निसात करण्यात धन्यता मानू लागली होती. राजे एकदा सहजगत्या म्हणाले होते, नेताजी, जी राजे, आम्ही ज्या वक्ती आमच्या जहागिरीत आलो त्या वक्ती या परिसराचं स्वरूप वेगळं होतं.
म्हणजे नेमकं काय होतं राजे? सारा परिसर बेचिराग झाला होता. मंदिराच्या जागा मस्जिदीने घेतल्या होत्या. यवन निश्चिंतपणाने वावरत होता. आपल्या धर्म रूढीप्रमाणे नमाज पडत होता. बांगेचा आवाज स्पष्टपणाने कानावर येत होता. मात्र मंदिरातील घंटा घणघणल्याचा आवाज, हिंदू धर्म रूढीप्रमाणे पूजेचे सोपास्कार मात्र कुठेच दिसत नव्हते. एखाद्या तालेवाराच्या घरी देवेदिकांचे कार्य चुकून माकून व्हायचं, पण या कार्याला स्वधर्मियांच्या परीस यवनांचीच दाटी असायची आणि हे धर्मकार्य मदिरा आणि मदिराक्षीच्या उपस्थित पार पडायचं. अमाप मदिरा सेवन केलेले यवन या धर्मकार्याची चेष्टा करायचे. आग्रहाचं नाच गाणं ठेवण्यास भाग पाडायचे आणि मग हिंदूंच्या देवदेवतांसमोर बेहोश झालेल्या यवनांनी मदिराक्षीशी अश्लील चाळे करायचे, दौलत जादा करून तिच्या स्त्रीत्वाची विटंबना करायचे. आणि हा तालेवार हे सारं उघड्या डोळ्यांनी पाहायचा. एवढंच नव्हे तर कधी कधी स्वतःही मदिरेच्या नशेने बेहोश होऊन आपल्या यवन मित्रांच्या चाळ्यात सामीलही व्हायचा. राजे, आम्ही हे ऐकले. एका तालेवाऱ्याच्या घरी खंडोबाचा जागर होता. स्वकीयांपेक्षा यवनांचंच अवतान जास्त होतं. लंगर तुटायचा होता. राती जागराला सुरुवात झाली आणि मदिरेच्या नशेने तर्र झालेल्या यवनांनी मुरलीलाच उचलले म्हणे. बिचारीवर सामुदायिक अत्याचार केला गेला. कार्य बाजूलाच राहिले. तालेवारानं मुरलीला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिचं प्रेत गावाबाहेरच्या एका खाणीत सापडलं. राजे, एखाद्या फुलाला कुस्करून त्याचा चोळा मोळा करून टाकावा तसंच त्या कोवळ्या वयाच्या पोरीचं झालं होतं. म्हणूनच आम्ही म्हणतो, तुमच्यासारखे साथीदार गोळा करून आम्ही हा हिंदवी स्वराज्याचा प्रपंच मांडला नसता तर हिंदू हिंदू राहिला नसता. तुम्ही आम्ही देखील यवन बनलो असतो आणि आज कुठल्या तरी मस्जिदीत नमाज पडत राहिलो असतो. नेताजी, खरंच असं घडलं असतं. यवन बनण्याशिवाय आमच्या समोर दुसरा मार्गच झाला नसता आणि मग आमच्या पिढ्यान पिढ्या नमाज करीत राहिल्या असत्या. आणखीन एकदा राजे असंच काहीतरी म्हणाले होते. नेताजी, यवनांचा द्वेष आमच्या मनात नाही, मात्र त्यांची प्रवृत्ती आम्हाला पसंत नाही. वास्तविक या मुलखाशी त्यांचा काही एक संबंध नाही. किती झालं तरी ते परके. देवगिरीचं हिंदू साम्राज्य केवळ बळावर त्यांनी नष्ट केलं आणि लागलीच इथं पाय रोवण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं आपल्या हक्काचं प्रतिपादन करणारा सबळ हिंदू इथं कोणी नव्हता. साहजिकच यांचं फावलं. याने हातपाय पसरले. इथले जे मालक त्या हिंदूंनी चाकर बनविले. एवढंच नव्हे तर आम्ही एक होऊ नये म्हणून आमच्या दुहीचं विष पेरले. आम्हीही त्यांचे शिकार ठरलो. आम्हाला आमचं हित कळलंच नाही. आदिलशाही, निजामशाही आणि कुतुबशाही या शाह्यांना माथ्यावर घेऊन आमच्यातीलच ताळेवार सरळ सरळ मिरवू लागले. पण आम्ही आमच्या साथीदारांसमेत उभे राहिलो नसतो तर हे आजच काय, कायमच्या साठीच चालत राहिलं असतं.
नेताजी, यवनांनी इस्लाम धर्मावर जरूर निष्ठा ठेवावी, मात्र अन्य धर्मियांबद्दल मनात द्वेष बाळगू नये. आम्ही जो पावे तो त्यांच्या मशिदीला हात लावत नाही, तिच्या पावित्र्याला धक्का लावत नाही, तोपर्यंत त्यांनाही आमच्या मंदिराचा द्वेष करण्याचा, आमच्या मंदिराचं पावित्र्य नष्ट करण्याचा कोणताच अधिकार नाही. पण सत्ता हाती असलेला यवन हे समजूनच घेत नाही. एवढंच काय, आपली धर्मतत्वही विसरतो आणि मग मग स्वैराचार, विलास, भोग यांना कवटाळून इस्लामलाही कलंक फासतो. आम्ही घृणा करतो या असल्या यवनांची, कारण स्वतःला यवन समजणाऱ्या, आपण महम्मद प्रेषित आहोत असं मानणाऱ्या या माणसांना अल्लाची तत्व तर मान्य नाहीतच, शिवाय ते खुदालाही मानायला तयार नाहीत. त्यांना खुदाची भीती असती तर त्यांनी मदिरेचं सेवन, स्वैराचाराचं वर्तन मुळीसुद्धा केलं नसतं. निदान निदान खुदाच्या भीतीने तरी त्यांनी स्वतःच्या वागण्याला आवर घातला असता. पण जेव्हा यातील कोणतीच गोष्ट यवनात दिसत नाही तेव्हा त्यांची घृणा केल्याशिवाय आम्हाला राहवत नाही. राजांच्या सहवासाने आमच्या समशेरीला अधिक धार चढली होती. स्वराज्याबद्दल आमचं प्रेम वाढलं होतं. धर्मावरची निष्ठा द्विगुणित झाली होती. राजांचं जीवनाबद्दलचं तत्वज्ञान आम्हालाही पटलं होतं. ते एकदा म्हणाले होते, नेताजी, माणूस फक्त एकाच गोष्टीला घाबरतो. कोणत्या राजे? मृत्यू. खरं आहे, पण मृत्यू ही अनिवार्य बाब आहे. ज्यानं जन्माला यायचं त्यानं जायचंच हे निश्चित झालेलं आहे. असं असूनही त्याला या गोष्टीचं भय का वाटतं हे आम्हाला कळत नाही. मी काहीच बोललो नव्हतो. नेताजी, राजांनीच हाक मारली होती. जी राजे, माणसांनी घाबरायच्या गोष्टी वेगळ्याच आहेत. त्या कोणत्या राजे? परमेश्वर. कारण त्याने हा बहुमोल असा मानवी जन्म दिला आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत कसं वागायचं याची तत्व ठरवून दिली आहेत. धर्माचं मोल सांगितलं आहे. अविचारानं वर्तन केल्याचं प्रायश्चित्त काय आहे हेही समजावून सांगितलं आहे. त्यासाठी आपल्यासमोर असंख्य उदाहरणं मांडली आहेत. स्त्रीलंपट रावणाची अधोगती, उन्मत्त कंसासुराची अकाली झालेली हत्या, अन्यायाचा वर्ताव करणाऱ्या कौरवांची अखेर झालेली केविलवाणी अवस्था, एक की दोन असंख्य उदाहरणं. वास्तविक या उदाहरणांची स्मृती ठेवूनच आपल्याला वर्तन करायला हवं, पण तसं होत नाही. आपली नजर असते मृत्यूवर आणि मृत्यू आधी आपण सारं काही उपभोगायचं हे असतं आपल्या जीवनाचं तत्वज्ञान. त्यामुळेच माणूस अधोगतीला जातो आणि आपलं सर्वस्व हरवून बसतो. आम्ही या विरुद्ध आहोत. मृत्यूचा विचार न करता हा देह कारणी लावण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असावं. आपलं सर्वस्व देव, धर्म आणि देशसेवेसाठी व्हायला हवं. भोग आणि विलास ही श्वापदांची आकर्षणं. आपण माणूस आहोत आणि माणूस म्हणून जगायला हवं आपल्याला.
आणि मग राजांनी आपल्याला समर्थांच्या भेटीचा किस्सा ऐकवला होता. नेताजी, ज्या साली समर्थांनी मसुरास पहिला रामजन्मोत्सव साजरा केला त्याच साली आम्ही रोहिडेश्वरावर सुराज्याची शपथ घेतली. तेव्हा आम्हास हे समजलं. त्यावेळी या विलक्षण पण शुभकारक योगायोगानं आमचं बळ वाढलं. आमच्यात एक नवी उमेद निर्माण झाली. परमेश्वरावर निष्ठा असलेले आम्ही प्रत्यक्ष परमेश्वर जरी पाठीशी उभा राहिल्याचा भास होऊ लागला आम्हाला. सुराज्याची निर्मिती ही श्रींचीच इच्छा आहे असं वाटू लागलं आम्हाला. आणि मग का कुणास ठाऊक, आमच्या जीवाला समर्थांच्या भेटीची ओढ लागून राहिली. पण इच्छा असूनही समर्थांचा आमच्या कार्यास वरदहस्त आहे हे ठाऊक होऊनही समर्थांच्या भेटीचा योग लवकर आला नाही. पण अखेर ज्यावेळी तो आला त्यावेळी आम्ही संकटात होतो. आमची सई आजारी होती, तिचा भरोसाच नव्हता. त्याच वक्ती अफजलखानासारखा प्रचंड अजगर दौलतीला विळखा घालून बसला होता. आम्हाला समर्थांची तीव्रतेने आठवण झाली आणि मग निवडक अधिकाऱ्यांसमवेत आम्ही प्रथम चाफळास आणि नंतर शिंगणवाडीत आलो. शिंगणवाडीच्या बागेतच आमची आणि समर्थांची भेट झाली. नेताजी, यावेळी दिवाकर गोसावी, कल्याण स्वामी, निळोपंत, दत्ताजीपंत आदी मंडळी आमच्या समवेत होती. आम्ही समर्थांना वंदन करून म्हटले, समर्थ, आपली ही पहिली भेट, पण याआधीही आपण आम्हास भेटला होतात. स्वप्नात स्वप्नात आपणच आमच्या ओंजळीनं श्रीफळ ठेवलं होतं. राजे, आमच्या रूपानं प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राचाच तुमच्यावर अनुग्रह झाला होता. आम्ही या अनुग्रहाला प्राणमोलानं जपतो. पण समर्थ, या क्षणी आम्ही ज्या परिस्थितीत आहोत ती परिस्थिती श्रीरामापासून लपून नाही. त्याला असंख्य नेत्र आहेत, तो सगळं पाहू शकतो. पण आता प्रभूची आपल्यावर गैरमर्जी. तसं होण्याचं काहीच कारण नाही राजे. कारण तसं असतं तर आज पवित्र तुमच्या हातून घडलेलं कार्य घडलंच नसतं. राजे, एक लक्षात ठेवा, स्वधर्मासाठी संघर्ष मांडता आहात तुम्ही. केवळ एवढ्याने संघर्ष संपत नाही. जीवन हेही एक संघर्षच असते आणि कधी कधी माणसाला एकाच वेळी या दोन्ही संघर्षांना तोंड द्यावे लागते. आज तुमची अवस्था हीच आहे, पण कार्यरत राहा. प्रभू रामचंद्र तुमच्या पाठीशी आहे हे कदापि विसरू नका. शिवाय एखादी मनाविरुद्ध गोष्ट घडलीच तर प्रभू रामचंद्रावरील विश्वास ढळू देऊ नका. जशी आज्ञा स्वामी. राजे, तुमच्या मुख्य धर्म राजसाधना आहे. राजसाधना करून धर्मस्थापनेकडे तुम्हाला जायचे आहे. देवब्राह्मणांची सेवा करून प्रजेची पीडा दूर करायची आहे. शिवाय रयतेच्या संरक्षणाची जबाबदारीही तुमच्यावर आहे. हे साधण्यानेच परमार्थ साधणार आहे आमची खात्री आहे. तुम्ही जे मनात धराल ते श्री रघुपती सिद्धीस नेतील. आम्ही नतमस्तक होऊन समर्थांसमोर बसलो होतो आणि समर्थ सांगत होते, राजे, एक दैत्य तुमच्या धर्मसाधनेच्या आडाला आहे.
जी स्वामी. तो तुंड, हेकांड, कठोर वचनी आहे. स्वतःबद्दलचा वृथा अभिमान बाळगणार आहे. त्याला न्यायनीती, धर्म अधर्म, पाप पुण्य यातील कशाचीच चाड नाही. त्याला स्ववचनाचंही मोल कळत नाही. त्यामुळे त्याच्या या वचनावर यकीन करू नका. तुम्हाबद्दल ईश्वरास अभिमान वाटतो. विशेषतः तुळजाभवानीची तुमच्यावर अधिक कृपा आहे. तरीही विवेकानं कार्य करावे, अखंड सावधान असावे. यापेक्षा अधिक काय सांगू आम्ही? तरी पुन्हा सांगतो, काळजी घ्या. काय होऊ शकेल याचा अंदाज घेऊन वागा. श्री रघुवीर तुमच्या पाठीशी आहेत हे कदापि विसरू नका. समर्थ एवढेच बोलले आणि मग त्यांनी प्रभू रामचंद्राच्या मस्तकावरील तुरा प्रसाद म्हणून आमच्या हाती ठेवला. समर्थांचा उपदेशनी तो प्रसाद घेऊन आम्ही समर्थांचा निरोप घेऊन परतलो, पण जीवनाच्या एका नव्या विचाराने प्रभावित होऊन. शिवाय बोलता बोलता समर्थ म्हणाले होते, राजे, पाहोन समजोन कार्य करणे तेणे कदापि न येऊणे. कार्यकर्त्यांच्या गुणे कार्यभाग होतो. कार्यकर्ता प्रयत्नी जाड, काही एक असला हे काड, तरी समर्थपणे पाठवाड केली पाहिजे. न्यायसीमा उल्लंघू नये, उल्लंघिता होतो अपाय, नसता न्याय उपाय होईल कैचा. उपाधीस जो कंटाळला तो भाग्यापासून चेवला, समयी धीर सांडिला तोही खोटा. संकटी कंटाळू नये, करावे अत्यंत उपाय, तरी मग पाहता काय उणे आहे. बंद बांधावे नेटके, जेणे करिता चतुर तुके, ताब न होता पिके कारभार हाती. नेताजी, समर्थांचा उपदेश पावलाच, त्याचबरोबर धर्मकारणासाठी आम्ही असंख्य सत्पुरुषांच्याही गाठी भेटी घेतल्या. चिंचवडकर मोरया गोसावीही श्री गणेश भक्त, त्यांचाही अनुग्रह आम्ही संपादन केला. त्याचबरोबर आमच्या अधिकारी अशा सत्पुरुषास तोषीस देतात हे पाहताच आम्ही संतापलो. आम्ही सिद्धेश्वर भट्ट ब्रह्मे या सत्पुरुषाचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून त्यांना एकदा लिहिले होते. श्री सकल तीर्थ स्वरूप वेदमूर्ती राजश्री सिद्धेश्वर भट्ट बिन मेघनाथ भट्ट ब्रह्मे उपाध्ये परगणे चाकण स्वामी गोसावी यांसी आज्ञाधारक राजश्री शिवाजी राजे बिन शहाजी राजे भोसले साष्टांग दंडवत. पत्र लिहून दिधले इसीजी, स्वामीचे अनुष्ठान बळे आपण राज्यास अधिकारी झालो व सकळ मनोरथ चिंतिले पावलो. ऐसा अनुभव आला म्हणून व संकटकाळी सहाकारी जाणून पुत्र पौत्रादी वंश परंपरेने स्वामीन वर्षासन पातशाही 100 केली असेत. सदरहू वर्षासन यावत काळपर्यंत चालू. या वेगळे स्वर्गदेवतेच्या पूजनास श्री नवचंडीमध्ये जपतप हवनास व ब्राह्मण भोजनास जे लागेल त्याची आज्ञा करीत जाणे, आज्ञेप्रमाणे प्राप्त करीत जाऊ. हे राज्य स्वामींच्या प्रासादाचे आहे. आपण आज्ञाधारक असो, जा आणि जो.
महाबळेश्वर क्षेत्री वेदशास्त्र संपन्न पंडित गोपाळ भट होते. त्यांनाही अभय देऊन त्यांना वर्षासन दिले. केवळ भारती हा साधुपुरुष वाई परगण्यातील केंचवळ गावचा. आम्ही वाई परगणा जिंकला तो त्यांच्याच आशीर्वादाने, म्हणून आम्ही त्यांनाही अनुष्ठानात स्थान दिले. हिंदूच नव्हे तर बाबा याकुतासारख्या मुसलमान अवलियाचाही अनुग्रह आम्ही प्राप्त केला होता. आणि नेताजी, त्याचं कारण होतं हे राज्य स्त्रींच्या कृपेनं उभं राहावं, धर्माने चालावं, मराठी मनामनात स्वधर्म स्वदेश नि देव यावर निष्ठा राहावी म्हणून. नेताजी, आमच्या सुदैवानं आम्ही हे सारं प्राप्त केलं. संघर्ष करावा लागला, काही गमवावं लागलं तरी आम्हाला यश पावलंच. आणि म्हणून इस्लाम प्रेमी यवन ज्यावेळी ज्याने हा धर्म निर्माण केला त्या खुदाची पर्वा करीत नाही, तेव्हा आम्ही त्यांना माणूस न समजता सैतान समजतो, आमचे दुश्मन मानतो आणि त्याचं पारिपत्य करण्यासाठी धावतो. राजांचा शब्द नि शब्द खरा होता. विश्वासघाती यवनांना अगदी जवळून पाहिलं होतं. त्यांच्या परधर्म द्वेषाने आमचा मुलूख बेचिराख झाल्याचं आमच्या नजरेतून सुटलं नव्हतं. निराधार मराठी रयतेचं दुःख आमच्या काळजात घर करून राहिलं होतं आणि म्हणूनच राजांच्या इतकाच आम्ही यवनांचा द्वेष करू लागलो होतो. यवनांना पाहताच आमचंही मस्तक खवडू लागलं होतं. गनीम म्हणून यवन समोर उभा आहे असं पाहताच गनीम केवढा आहे याचं भान न राहता आम्ही मोजक्या कुमकेसरशी त्यांच्यावर धावून जात होतो.